गणेश विसर्जन मिरवणूक म्हणजे भक्ती, उत्साह आणि सांस्कृतिक परंपरेचे सुंदर मिलन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, ह्या वातावरणानं सर्व भावनिक होतात. भक्तांच्या डोळ्यात प्रेम दाटतं, निरोप देताना मन ओलावतं. पुढच्या वर्षी लवकर या अशी आस लागते. बाप्पांच्या चरणी भक्तीचा प्रकाश असतो. हे सर्व मनात ठेवून सर्व तरुण मंडळी, मित्र, महिला भगिनी हे आपल्या बाप्पाला निरोप देतात. हात जोडून करती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. भक्ती, प्रेम आणि अश्रूमध्ये ओसांडते भावना अपार या. खरंच मित्रांनो, ह्या वर्षीचं गणेश विसर्जन म्हणजे एक भावनिकतेची साथ आणि सर्व सर्व संस्कृतीचा ठेवा, मिलन हे सर्व दाखवून दिलं आपल्या गारगोटीतल्या सर्व तरुण मंडळांनी. एक वेळ हा ब्लॉग नक्की बघा, आवडल्यास लाईक करा.